हॅलो. हॅलो.
हा हा बोला. हा बोला ना, कोण बोलताय?
दादा, पिंपरखेडून बोलतोय.
हा.
आमच्या मेन रस्त्याची लय दुरावस्था झालेली दादा.
हा.
हा, पिंपरखेडच्या वागताच येणार लोकांना.
मेन रस्ता म्हणजे कुठला, गावात येण्याचा?
हा, गावात बस स्टँड होऊन जाण्याचा रस्ता.
बर, कोण बोलताय?
सखाराम ढगे.
बर, ठीक आहे.
हा.
ठीक आहे, बघतो काय करता येईल ते बघतो.
कधीपर्यंत?
कधीपर्यंत म्हणजे काय, ती काय गोष्ट अशी आहे का, कुठं बजेटची तरतूद कुठून का करायची ते करतो, मग होईल ते काम.
बजेटची तरतूद झालेली म्हणते तर जयसिंग भैया म्हणले.
कुठून?
काय माहिती, आमदार फंडातून झालेली जणू बजेटची तरतूद.
अ?
आमदार फंडातून झालेली जणू बजेटची तरतूद.
अहो ढगे साहेब, सगळा मिळून आमदार फंड
हा.
रस्त्याच्या कामाला मी देत नाही, गाव अंतर्गत रस्त्याच्या कामाला देतो फक्त.
गावांतर्गतच ना तो रस्ता, लोकाला वागण्यासाठी गावांतर्गतच आहे. हॅलो.
ठीक आहे, बघतो मी, बघतो.
अहो दादा, 2000 म्हणजे मतदान 1800 1900 आणि 4000 नागरिकांना वागण्यासाठी रस्ता आहे तो. हा.
मान्य आहे ना मला.
हा, मग तुम्ही म्हणता गावांतर्गत म्हणजे आता मग आता 4000 लोक वागतात त्या रस्त्यावर, मग ह्याच्यापेक्षा कोणतं गावांतर्गत रस्ता आहे तो?
ठीक आहे, पाहतो मी, पाहतो.
कारण तुमच्या तालुका अध्यक्ष आणि त्या सरपंचाच्या भांडणात गावाचं वाटोळं व्हायला लागलं दादा आमचं.
हम्म.
हा, म्हणजे तुम्हाला मी ह्याच्या अगोदरच मी कानावर घालणार होतो आणि जे तुम्ही लोकसभेला आलते ना मंदिरामध्ये, आमच्या हनुमान मंदिरात, त्यावेळेस मी बोललो होतो काही मुद्द्यावर.
हम्म. ठीक आहे.
तुमच्या तालुका अध्यक्ष आणि ग्रामपंचायत सरपंचाच्या भांडणामध्ये आहे ना आमच्या गावाचा लॉस व्हायला लागलाय आणि लोकसभेला फटका बसलाय ह्याचा दादा. आपल्या पार्टीला, तो राष्ट्रवादी म्हणा, भाजप म्हणा, शिंदे गट म्हणा. विधानसभेसाठी आमचं म्हणणं आहे, घ्या काळजी तुम्ही, कारण लोकांचा प्रश्न आहे तो. 4000 नागरिक वागतात त्या रस्त्याहून रोज, 450 मुलं शाळेला त्या रस्त्याहून जातात, त्यांना चालता येत नाही दादा. चिखलातून जाते तर चपला बगर चपलाचं त्यांना जावं लागतं, कारण चपला घालून चालण्याचा रस्ता राहिलेला नाही तो. 1995 ला दादा रस्ता झालेला आहे तो.
हॅलो.
नाही, आता तुम्ही काय बोलायला लागलात काय मला माहित नाही.
अहो दादा, त्याच्यानंतर ऐका ना दादा, प्रश्न
95 नंतर त्याचा एकदा मी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तो रस्ता टाकला होता.
1995 ला झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही 3 टर्म आमदार दादा, त्याच्यानंतर 1995च्या नंतर तरी तो रस्त्याची डागडुगी नाही ना, काहीच झालेलं नाहीये.
मी तुम्हाला डिटेल देतो.
हा,
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून मी बजेट टाकलेले त्या रस्त्यावर.
टाकलेलं आहे. जयसिंग भाया म्हणले 36-37 लाख रुपये टाकलंय, पण आता तो नेमकी होणार आहे कधी? पावसाळ्यात लोकांचे हाल बेहाल चालले तर दादा वागा.
पावसाळ्यात नसतो होत रस्ता कधी.
सिमेंट रोड आहे का नेमके डांबरीकरण आहे ते?
नाही, मला माहित नाही, मी बघावं लागेल. मी इकडं जरा कामासाठी दिल्लीला आलोय, माझ्याकडे आता काही डिटेल्स नाही आहेत.
हा, असं आहे का?
हा, तुम्ही कोण मग? काय नाव तुमचं? ढगे कोण?
सखाराम ढगे मी.
ठीक आहे.
हा.